नमस्कार, मी शुभम बेडमकर. बातमी येते महाडमधून. देशमुख कांबळे शिंदे कोण इथे महिलेचा विनयभंग, दोघांविरोधात एमआयडीसीतील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Mahad एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये महिलांवर अत्याचार व विनयभंग होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Mahad तालुक्यातील देशमुख कांबळे शिंदे कोंड येथे एका महिलेचा विनयभंग झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. निळकंठ बाळा सावंत वय वर्ष चोपन्न, विशाल निळकंठ सावंत वय वर्ष पस्तीस, दोघेही राहणार संतोषनगर नांगलवाडी येथील रहिवासी असून या दोघा आरोपी विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की तक्रारदार यांचे पहिले पती मयत झाले असून त्यांनी साहिल दीपक शिंदे यांच्याशी दुसरा विवाह केला. मयत पती व तक्रारदार या दोघांनी मिळून मारुती सुझुकी कंपनीची वॅगनर कार खरेदी केली असून ती तक्रारदार यांच्या ताब्यात आहे. वरील दोघा आरोपींनी तक्रारदार यांच्या घरी जाऊन संबंधित कार मागण्याचा प्रयत्न केला, परंतु तक्रारदार यांनी कार देण्यास नकार दिला. या प्रकरणामुळे दोघेही आरोपी तक्रारदार यांचे पती यांच्या अंगावर धावून गेले असता तक्रारदार सदर ठिकाणी पोहोचल्या. यानंतर दोघा आरोपींनी तक्रारदार यांच्या मनामध्ये लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून त्यांचा विनयभंग केला. या संपूर्ण घटनेमुळे दोघा आरोपी विरोधात विनयभंग व इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून Mahad उपविभाग पोलीस अधिकारी शंकर काळे व Mahad एमआयडीसीतील पोलीस ठाणे अतिरिक्त कार्यभार पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राजेश गोरेगावकर या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, Mahad, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.